2 तासांच्या राड्यानंतर अखेर मीरा रोडमध्ये मनसे शिवसेनेचा मराठीसाठी मोर्चा. आधी ठरलेल्या मार्गानंच निघाला मोर्चा. ताब्यात घेतलेल्या मनसे नेत्यांनी पोलिसांनी सोडलं. मोर्चात सहभागी होण्यासाठी गेलेल्या सरनाईकांना हुसकावून लावलं. 50 खोके एकदम ओकेच्या सरनाईकांसमोर घोषणा. लोकांच्या रेट्यापुढे सरनाईकांची माघार. मीरा रोड मोर्चावरून सत्ताधारी शिवसेनेतच एकवाक्यतेचा अभाव. मोर्चावरून गृहराज्यमंत्री आणि परिवहन मंत्र्यांचे परस्पर विरोधी सूर. मार्गावरून वाद असल्याचा योगेश कदमांचा दावा, तर सरनाईकांची पोलिसांवर आगपाखड. मनसेच्या मोर्चाला परवानगी नाकारण्यावरून मुख्यमंत्र्यांची राज्याच्या पोलीस महासंचालकांकडे तीव्र नाराजी. परवानगी नाकारून बदनामीचा कोणाचा हेतू होता का याचा अहवाल सादर करण्याचे आदेश. पुण्यात आईचा निष्काळजीपणा बेतला असता मुलीच्या जीवावर. लहान मुलीला घरात ठेवून आई बाहेर गेल्यावर मुलगी सज्जावर उतरली. अग्निशमन दल कर्मचाऱ्याच्या प्रसंगावधानामुळे बचावली मुलगी. विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेपदाच्या मुद्द्यावरून विरोधकांचा सभात्याग. विधानभवनाच्या पायऱ्यांवर घोषणाबाजी, तर सरन्यायाधीशांनीच आता न्याय देण्याची मागणी.